Ajit doval यांचं हे भाषण आहे 2014 सालचं,
You can do one Mumbai, you may lose Balochistan.
ज्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही पुन्हा एकदा मुंबई हल्ला करा आणि तुम्ही बलुचिस्तान कायमचा गमवाल. आणि कदाचित त्यांचं हे वाक्य सध्या खरं होतंय. पाकिस्ताननं पहलगामचा हल्ला केल्यानंतर मागच्या काही महिन्यांपासून बलुचिस्तानचा मुद्दा पुन्हा गरम झालाय. मेहरंग बलोच एकीकडून बलूच लोकांना एकत्र करत आहेत, तर दुसरीकडं बलोच लिबरेशन आर्मी पाकिस्तानच्या सैन्यावर आणि पाकिस्तानच्या आतल्या इतर संसाधनांवर हल्ला करून ते ताब्यात घेते आहे. BLAनं सध्या दोन शहरं आपल्या ताब्यात घेतलेली आहेत आणि आपल्या स्वातंत्र्याची घोषणा देखील केलेली आहे. हे सगळं खरं आहे, पण हा मुद्दा समजण्यासाठी आपण बलुचिस्तानचा थोडक्यात इतिहास पाहूया आणि बघूया BLA काय आहे, बलुचिस्तान काय आहे, बलुचिस्तानच्या मागण्या काय आहेत आणि ही संघटना काय आहे. याशिवाय भारताच्या रॉ या संघटनेचा बलुचिस्तान या विषयामध्ये काय संबंध आहे, हे सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. हा जो पाकिस्तानचा नकाशा आहे त्यामध्ये हा सर्वात मोठा असलेला भाग म्हणजे बलुचिस्तान प्रांत. न्यूयॉर्क टाइम्सच्या म्हणण्यानुसार या बलुची लोकांची संस्कृती, भाषा, ओळख आणि इतर गोष्टी देखील पाकिस्तानी लोकांच्या पेक्षा पूर्णपणे वेगळ्या आहेत. त्यांची भाषा बलुची आहे, जी इराणी भाषेच्या जवळ जाणारी आहे. हा प्रांत पाकिस्तानच्या नैऋत्येला असून याच बलुची लोकांची लोकसंख्या इराणमधल्या सिस्तान या भागात देखील आहे. त्याशिवाय अफगाणिस्तानातल्या निमरूज, हेलमंड आणि कंधार या भागात देखील बलुची लोक राहतात. या तिन्ही देशातले बलुची लोक जिथे जिथे राहतात ते सगळे प्रांत एकत्र करून एक स्वतंत्र बलुचिस्तान देश निर्माण केला जावा, ज्यामध्ये बलुची लोकांची वेगळी ओळख असेल. हा बलुचिस्तान पूर्वी एक स्वतंत्र प्रांत होता. 1884 साली हा बलुचिस्तान ब्रिटिश इंडियाबरोबर एका कराराने बांधला गेला होता. तो काही ब्रिटिश इंडियाचा भाग नव्हता. पण भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही देश स्वतंत्र झाल्यानंतर जिनांनी 27 मार्च 1948ला जबरदस्तीनं बलुचिस्तानमध्ये सैन्य घुसवलं आणि बलुचिस्तान काबीज केला. तेव्हापासून बलुचिस्तान आपल्या स्वातंत्र्यासाठी झगडत आहे. बलुचिस्तान हा क्षेत्रफळाच्या दृष्टीनं पाकिस्तानचा सर्वात मोठा प्रांत आहे. Balochistan liberation army किंवा बलुचिस्तान लिबरेशन फ्रंट किंवा बलुचिस्तान रिपब्लिकन आर्मी अशा अनेक संघटना बलुचिस्तानला पाकिस्तानपासून स्वतंत्र मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. ही चळवळ पाकिस्तानमध्ये सर्वात जोरात काम करत आहे बाकीच्या इतर दोन देशांच्या पेक्षा. यामध्ये बलुची विद्यार्थ्यांची संघटना बलुचिस्तान स्टुडंट्स ऑर्गनायझेशन म्हणजे BSO ही देखील आहे. यातली BLA म्हणजे Balochistan liberation army ही सर्वात मोठी संघटना आहे. तिचा जन्म 2000च्या आसपास झाला होता. पाकिस्तानमध्ये बलुची लोकांची होणारी पिळवणूक याच्या विरुद्ध ही संघटना गेली 20 वर्षाहून जास्त आवाज उठवत आहे. 2006 साली जनरल परवेज मुशर्रफ यांनी बलुचिस्तानमध्ये मिलिटरी ॲक्शन करून इथल्या अनेक बंडखोरांना मारलं होतं. त्यानंतर बलुचिस्तानचे पूर्वीचे मुख्यमंत्री असणारे एक महत्त्वाचे नेते अकबर बुगती यांची पाकिस्तानच्या सरकारनंच हत्या केली होती. त्यानंतर बलुचिस्तानचा प्रश्न जास्त चिघळला होता. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं सध्या बलुचिस्तानला स्वतंत्र करण्याचा चंगच बांधलाय. बलुचिस्तानला फक्त पाकिस्तानपासून नव्हे तर चीनपासून देखील स्वातंत्र्य मिळायला हवं असं यांचं म्हणणं आहे. कारण चायना पाकिस्तानमध्ये अनेक ठिकाणी बलुचिस्तानमधल्या प्रांतामध्ये इन्व्हेस्टमेंट करत आहे. जसं की ग्वादार बंदर. हे ग्वादार बंदर बलुचिस्तानच्याच भागात येतं आणि त्यावर देखील बलुचींचाच हक्क आहे असं या संघटनेचं म्हणणं आहे. म्हणून BLAनं अनेक वेळा चीनी नागरिकांच्यावर देखील हल्ले केलेले आहेत. 2018 साली BLAनं कराचीमधल्या चीनच्या दूतावासावर देखील हल्ला केला होता. 2021मध्ये एका 5 स्टार हॉटेलमध्ये जिथं चीनी इन्व्हेस्टर्स होते तिथं देखील हल्ला केला होता. 2022मध्ये त्यांनी कराची युनिव्हर्सिटीमध्ये देखील हल्ला केला होता. या हल्ल्यांमध्ये शेवटचा हल्ला, मोठा हल्ला म्हणजे मार्च 2025मध्ये जाफर एक्सप्रेस नावाची एक ट्रेनच बलूच लिबरेशन आर्मीनं हायजॅक केली होती. यामध्ये 25 लोकांची हत्या झाली होती. 6 मे 2025ला बलुचिस्तानमधल्या एका रस्त्याच्या कडेला ठेवलेला बॉम्ब फुटला आणि त्यात पाकिस्तानची 6 सैनिक मारले गेले. त्यानंतर पाकिस्तानची ISPR म्हणजे मिलिटरीची अधिकृत संस्था असलेल्या या संस्थेनं सांगितलं की बलुचिस्तानमधल्या कच्ची जिल्ह्यातल्या माच या गावी भारताचीच एक छुपी संघटना असणाऱ्या बलोच लिबरेशन आर्मीनं पाकिस्तानी सैन्याच्या गाडीखाली बॉम्बस्फोट केला आणि त्यात 6 पाकिस्तानी सैनिक मारले गेले. आता बलुचिस्तानमधल्या या हल्ल्यांना भारत पुरस्कृत म्हणायचं किंवा भारताची छुपी संघटना म्हणायचं कारण काय हे समजत नाही. पण इथंच पाकिस्ताननं जो संशय घेतलाय हे ऐकल्यानंतर मग अजित डोवालांचं वरचं वाक्य जे तुम्हाला आम्ही ऐकवलं होतं ते आठवतं. म्हणजे तुम्ही पुन्हा एकदा जर मुंबई कराल तर तुम्ही बलुचिस्तान कायमचा गमवाल. याचा अर्थच असा आहे की भारताचं बलुचिस्तानमध्ये खूप चांगलं नेटवर्क आहे. भारताचे रॉचे अनेक अधिकारी बलुचिस्तानमध्ये कार्यरत आहेत, अनेक वर्ष काम करत आहेत. बलुचिस्तानमध्ये भारतासाठी काम करणारे अनेक स्लीपर सेल्स आहेत. त्यांच्यामुळेच भारत कधीही बलुचिस्तान पेटवू शकतो जेव्हा हवं असेल तेव्हा. पण आता फक्त एवढंच करून उपयोगी नाही. आता गरज आहे ती भारतानं बलुचिस्तानच्या बाजूने उभं राहून बलुचिस्तानला स्वातंत्र्य मिळवून द्यायची. कारण पाकिस्तानी आर्मी आणि ISI दोघेही मिळून गेली अनेक वर्ष बलुचिस्तानची पिळवणूक करत आहेत. इथल्या अनेक बलुची नेत्यांच्या हत्या झालेल्या आहेत. बलुची स्टुडंट्स ऑर्गनायझेशनच्या करीमा बलोच यांची कॅनडामध्ये 2020मध्ये हत्या झाली होती. तर कराची युनिव्हर्सिटीच्या एका विद्यार्थ्याची देखील कराचीमध्ये हत्या झाली होती. ISIनं एक एक करून बलुची लोकांच्या बंडाला मोडून काढण्याचं काम बरेच वर्ष ISI करत आहे. बलोच नेत्यांचं एक वैशिष्ट्य म्हणजे यातल्या अनेक स्त्रिया स्वतः सांगतात की कधी ना कधी माझा खून होणारच आहे आणि हे मी गृहीत धरूनच लढत आहे. बलुचिस्तानचं एक वैशिष्ट्य म्हणजे इथं एक स्वतंत्र सरकार देखील आहे जे गव्हर्नमेंट इन एक्झाईल म्हणजे बाहेरच्या देशात राहून काम करतं. त्या बलुचिस्तानच्या सरकारच्या नायला कादरी या पंतप्रधान आहेत. त्या वेगवेगळ्या देशात राहत असतात. मागच्या वर्षी बराच वेळ त्या भारतात देखील होत्या. नायला कादरी या बलुचिस्तानच्या म्हणजे स्वतंत्र बलुचिस्तानच्या पंतप्रधान आहेत आणि त्यांचा पाकिस्तानला आणि चीनला देखील विरोध आहे. बलुचिस्तानच्या या सगळ्या संघटनांनी मिळून आता बलुचिस्तानला स्वतंत्र करायचं जोर लावलाय. पाकिस्तानी सरकार आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहे. भारतानं पाकिस्तान विरुद्ध युद्ध केल्यानंतर ते अजून कमकुवत झालंय. भारताच्या पंतप्रधानांनी आणि भारतानं युनायटेड नेशन्समध्ये अनेक वेळा बलुचिस्तानच्या पिळवणुकीचा मुद्दा उचललेला आहे. आता वेळ आहे बलुचिस्तान हा प्रांत वेगळा काढण्याची. कदाचित या स्वतंत्र झालेल्या बलुचिस्तानमध्ये पानिपतच्या युद्धातून दुर्दैवाने बलुचिस्तानमध्ये जाऊन अडकलेल्या मराठ्यांच्या वंशजांना थोडा तरी सन्मान मिळेल, जो आता पाकिस्तानमध्ये बिलकुल मिळत नाही. कारण पाकिस्तानच्या या दडपशाहीच्या धोरणामुळे मूळ बलोच लोकांच्यावरच इतका अन्याय होतोय की त्यातल्या बुगती मराठ्यांची तर कथा काय. या अगोदरच एक व्हिडिओ करून आम्ही तुम्हाला बुगती मराठ्यांच्याबद्दल सांगितलं होतं, जे पाकिस्तानमध्ये गेले होते अहमद शाह अब्दालीच्या सैन्यासोबत. तर बलुचिस्तानबद्दल, बलोच लिबरेशन आर्मीबद्दल, तिथं असलेल्या रॉच्या नेटवर्कबद्दल आणि तिथं असलेल्या मराठ्यांच्याबद्दल देखील आम्ही थोडक्यात या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं. तुम्हाला या विषयामध्ये काय वाटतं ते तुम्ही कमेंट्समध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.